मित्रांनो नमस्कार. आपण शिवरात्रीनिमित्त बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेत आहोत. अगदी शॉर्टकटमध्ये माहिती मी सांगत आहे, कुणालाही समजेल या भाषेत मी सांगत आहे. आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुढचं ज्योतिर्लिंग बघूया. पुढचं ज्योतिर्लिंग आहे वैद्यनाथ. हे पाचवे ज्योतिर्लिंग मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात परळी नावाच्या गावी आहे. रावणाने त्याला प्रचंड शक्ती प्राप्त व्हावी म्हणून हिमालयात जाऊन भगवान शंकराची खडतर तपाचरणाने आराधना केली. प्रसन्न झालेल्या शंकरांनी रावणाच्या हातात एक शिवलिंग देऊन त्याला सांगितले, रावणा, जर तू वाटेत हे लिंग भूमीवर ठेवलेस तर ते तेथेच कायम राहील. वाटेत रावणाने ते शिवलिंग एका वाटसरूकडे दिल्यावर त्याने ते भूमीवर ठेवले. तेच शिवलिंग वैद्यनाथ ज्योतिर्लिंग नावाने जगात प्रसिद्ध झाले. ही बातमी समजताच ब्रह्मादी सर्व देव तेथे आले. त्यांना भगवान शंकराचे प्रत्यक्ष दर्शन घडले. सगळ्यांनी त्या शिवलिंगाची पूजा केली आणि प्रार्थना केली. हे ज्योतिर्लिंग मोक्षदायक आहे. धन्यवाद.